नागपूरमध्ये एक दुर्दैवी घटना घडली असून कुत्र्याला घाबरून पळणाऱ्या बारा वर्षीय मुलाचा सहाव्या मजल्यावरून पडून मृत्यू झाला. घटना मनीषनगर परिसरातील एका अपार्टमेंटमध्ये घडली. रिदम नावाचा मुलगा गच्चीवर खेळत असताना अचानक एका भटक्या कुत्र्याने त्याच्याकडे धाव घेतली. घाबरून पळताना त्याचा तोल जाऊन तो थेट खाली पडला. तातडीने रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास सुरू आहे.
अ, पोलीस स्टेशन कळमना हद्दीत पावनगाव रोड येथे एक फ्लॅट स्कीम आहे देव हाईट्स. त्या म, बिल्डिंगमध्ये पाचव्या माळ्यावर अ, ईश्वर कुंभारे, त्याची पत्नी आणि त्याचे दोन मुलं असे सोबत राहतात. दिनांक सहा सात रोजी सोळाशे वाजता दरम्यान अ, खाली बिल्डिंगच्या खाली लहान मुलं खेळत होते आणि खेळणं झाल्यानंतर ते आपापल्या घरी अ, पायऱ्यांवरून पळत जात असताना अ, यातील मृतक मुलगा जयेश वय बारा वर्ष हा पळत पायऱ्यांवरून पळत जात असताना त्याच्या हातात एक छोटी काठी होती. अ, मध्ये कुठेतरी त्याच्यावर कुत्रा भुंकला, त्यामुळे तो कुत्र्याला अम, घाबरून वर पळत जाऊन खिडकीवर चढला आणि त्या खिडकीच्या अ, याच्यातून अ, स्लायडिंगमधून तो खाली पडला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर त्याला अम, खाली पडल्यानंतर त्याला प्रथम भवानी हॉस्पिटलमध्ये नेलं. भवानी हॉस्पिटलमध्ये त्याचे उपचार करून त्याला मेयोमध्ये नेण्यात आलं, पण तिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. त्यानंतर पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यू अ, दाखल करण्यात आला. अ, काल त्याचं पी एम होऊन त्याचं पार्थिव शरीर त्याच्या आईवडिलांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. अधिक तपास सुरू आहे. हा मुलगा बारा वर्षाचा आहे, पण त्याला पा प्राण्यांप्रती प्रेम होतं असं आजूबाजूचे लोक सांगतात. त्याच्या घरी एक छोटासा पाळीव ससा पण अ, होता, त्याच्या वडिलांनी आणलेला होता त्याच्यासाठी. प्राण्यांबद्दल प्रेम होतं त्याला आणि तो नेहमी अ, कुत्रे असं कोणत्याही प्राण्यावर प्रेम करायचा. वडील अ, दोन, एक बहीण आहे त्याला सतरा वर्षाची, अ, तो बारा वर्षाचा आहे मृतक मुलगा. अ, त्याचे वडील ट्रान्सपोर्टचा बिझनेस करतात. त्यांचे चार पाच ट्रक आहे आणि ते स्वतःच त्याचा बिझनेस करतात. वाईफ आहे. सहाव्या वर्गात शिकत होता तो मुलगा.